मान्सून यावेळी साधारणतः सात जूनला महाराष्ट्रात अपेक्षित असतो, तो कदाचित यावर्षी पहिल्या आठवड्यातच किंवा एक ते दोन जूनच्या दरम्यानच महाराष्ट्रात पाऊस दाखल होईल. आणि दोन गोष्टी आहेत, आपण शहरं तापवलेली आहेत. शहरं तापवली म्हणजे काय की शहरी वाढती शहरीकरणामध्ये आपण बघितलं की जो ग्रीन झोन पाहिजे होता त्यामाने आपण तेवढं ठेवलेलं नाही, कार्बन एमिशन वाढवलेच आहे. खेड्यामध्ये प्रत्यक्ष तापमान आपण घ्यायला जात नाही आहे आणि त्या ठिकाणी विचार केला तर शेतकऱ्याला तापमान वाढीचा फटका, त्याला एकच आपला पर्याय उपाय असा आहे की ज्या ठिकाणी आपण जास्तीत जास्त ग्रीन झोन करू शकू का, ज्या पद्धतीने आपल्याला जे शहर वाढवतो आहोत त्याच वेळेस आपल्याला झाडं देखील वाढवली पाहिजेत. बघितलं तर की आपल्याकडं गेल्या वर्षीचं पावसाचा प्रमाण बघितलं असेल तर प्रमाणाच्या खाली कमी गेलं आणि साधारणतः पंच्याऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत आपण गेलो होतो. यामध्ये पावसाचं घटलेलं प्रमाण, परतीचा पाऊस जो आहे तो देखील मिळाला नाही आणि साधारणतः एप्रिल मार्च एप्रिलच्या दरम्यान मिळणारा जे फेब्रुवारी मार्चच्या दरम्यान मिळणारा पाऊस जो आहे तो देखील म्हणजे आपल्याकडं एकूणच लहान ना जे अल्निनोची परिस्थिती जी आहे बऱ्यापैकी सुपर अल्निनोमध्ये जात होतो आपण आणि जून जुलैपासून ते साधारणतः फेब्रुवारीपर्यंत हे सात आठ महिने जे आहेत हे सुपर अल्निनोच्या जवळपास आपलं तापमान प्रशांत महासागरात राहिलं. सातत्याने तो उष्ण वारे आपल्याला पोचत होते आणि या दरम्यानचा फटका आपल्याला सातत्याने यावर्षी बसेल असा अंदाज आपल्याला जानेवारी फेब्रुवारीमध्येच मिळाला होता आणि तो फटका आता बसत आहेच आहे. यामध्ये आता एक जमीची बाजू अशी आहे की आपल्याकडं आत्ताचं जे काही त्या ठिकाणी प्रशांत प्रशांत महासागरावरच्या तापमानाची जी परिस्थिती बघितली तर लक्षात येत आहे की त्या ठिकाणी आता न्यूट्रल स्थिती निर्माण होती आहे. म्हणजे त्या ठिकाणचं तापमान शून्याच्या जवळ पोहोचलेलं आहे की जे काही पण पॉईंट पाचच्या वरती निघून गेलं होतं, दोन पॉईंट एक पर्यंत गेलं होतं, जवळजवळ दीड तीन पट वाढलं होतं, ते आता न्यूट्रल स्थितीत आलेलं आहे आणि पुढच्याच महिन्यात तो त्या ठिकाणी घट अपेक्षित होते. जवळजवळ पंचवीस टक्के जे काही अपेक्षित आहे त्या पंचवीस टक्के त्या ठिकाणी कमी तापमान म्हणजे आपल्याला पोषक असं वातावरण निर्माण होत आहे आणि तो आपल्याला जमिनीची बाजू विचार करता आहे की मान्सून यावेळी साधारणतः सात जूनला महाराष्ट्रात अपेक्षित असतो, तो कदाचित यावर्षी पहिल्या आठवड्यातच किंवा एक ते दोन जूनच्या दरम्यानच महाराष्ट्रात पाऊस दाखल होईल. पण तत्पूर्वी प्री मान्सून जे शॉवर आपल्याला बघितले जातात ते प्री शॉवर देखील माझ्या दृष्टीने बारा चौदा तारखेला सुरू व्हायला पाहिजेत. म्हणजे ही जी हीट वेव्ह जी आहे साधारणतः दुसऱ्या आठवड्यात जी आपल्याला अपेक्षित असते ही मात्र यावर्षी आपल्याला पहिल्या आठवड्यात जाणवते, दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात आपल्याला अपेक्षित आहे. म्हणजे आपण बारा पंधरा दिवस हे आप अलीकडे आता आहोत, ही फेज आपल्याला जाणवून नक्कीच आता तापमान तापदायक जरी वाटत असली परंतु येत्या मान्सून जो आहे हा एक्सटेंडेड मान्सून असेल, भरपूर पाऊस देऊन जाईल हे निश्चित. आणि दोन गोष्टी आहेत, आपण शहरं तापवलेली आहेत. शहरं तापवली म्हणजे काय की शहरी वाढती शहरीकरणामध्ये आपण बघितलं की जो ग्रीन झोन पाहिजे होता त्यामाने आपण तेवढं ठेवलेलं नाही, कार्बन एमिशन वाढवलेच आहे. पण शहरं तापत असताना शहराबाहेरचं तापमान त्या मानाने कमी आहे. म्हणजे आताच माझ्याकडे उदाहरण दाखवलं तुम्हाला की आपल्या असं छत्रपती संभाजीनगरमधील तापमान जे आहे हे तापमान तुम्हाला वाढलं दिसतंय. ॲज कम्पेअर टू फक्त पाच ते दहा किलोमीटर शहराच्या बाहेर जा, लक्षात येईल की त्यामध्ये एक ते दीड अंशांनी घट आहे. ही वाढलेली घट तापमान जे आहे, आपण जे आपण कृत्रिम तापमान वाढवलेले आहे तो कोण त्या ठिकाणी निर्माण होतो आणि तो हीट वेव्ह जो आहे हा जे उष्णता वाफ झालेली आहे ही आकाशात पोहोचते. पण अप्पर लेअर तापमान थंड आहे, त्या अप्पर लेअर थंड असल्यामुळे तो सराउंडिंग संधान लो प्रेशर झोन करतं आणि धो धो पाऊस शहरांवरती पडतोय, विजांचा कडकडाट होतो, त्या ठिकाणी इंट्रा क्लाउड लाईटनिंग होते आणि तुफान तुम्हाला धुळीचे वादळ निर्माण करतात. ही आता बऱ्यापैकी प्रत्येक शहराची घटना आता होऊ घातलेली आहे. त्याला एकच आपला पर्याय उपाय असा आहे की ज्या ठिकाणी आपण जास्तीत जास्त ग्रीन झोन करू शकू का, ज्या पद्धतीने आपल्याला जे शहर वाढवतो आहोत त्याच वेळेस आपल्याला झाडं देखील वाढवली पाहिजेत आणि, आणि जे पाणी आपल्याला पा-, मिळतंय ते पाणी मुरवण्याचे देखील जे आपल्या जमीन जमिनीत धूप कशी ता-, थोपवता येईल या मागे याकडे आपण खूप लक्ष दिलं तरच यातून सुटका आहे, नाहीतर वाढल्या आपण बरं सर्वात जास्त पॉप्युलेशन किंवा ज-, अं, जनता जी आहे शहरात आता त्या ठिकाणी एकवटलेली असताना आसपास जे असल्या जमिनीचा विचार करता आपला तो धोका आता येत्या काळात निश्चितच असणार आहे. परंतु जागतिक तापमान वाढ ही कृत्रिम तापमान वाढ आहे असा माझ्या ठिकाणी दावा आहे. नक्की आता आपण बोलावं ना, संपूर्ण पृथ्वीचा विचार केला जर तर लक्षात येईल की आपण सत्तर टक्के पाणी आपल्या समुद्राचं पाणी स-, स-, या पृथ्वीला लाभलेलं आहे. तीस टक्के लँडमध्ये देखील इतके काही शहरं वाढलेली नाहीत की आपल्या संपूर्ण जमीन त्यांनी व्यापलेली आहे. म्हणजे आपण ज्या काही डाटा गोळा करताना, सॅम्पल गोळा करताना ज्या पद्धतीने आपण डाटा गोळा करतो ती शहराच्या वरतीच आपण गोळा करत आहोत, खेड्यामध्ये प्रत्यक्ष तापमान आपण घ्यायला जात नाही आहे. आणि त्या ठिकाणी विचार केला तर शेतकऱ्याला तापमान वाढीचा फटका हा बसतो. म्हणजे आपण जे वाढून ठेवले शहरातलं आपण वाढून ठेवलेलं आहे त्यातून त्याच्याकडे पडलेला जे काय नुकसान म्हणजे, अं, नुकसानीचं म्हणजे तापमान वाढीमुळे होणारा पाऊस होतो अचानकपणे त्याला कुठं नुकसान देतो असं वाटतं आणि तो कुठे आपल्याला त्या ठिकाणी बदलण्याचा पॅटर्न असेल तर आपल्याला एकूणच ग्रीन म्हणजे ग्रीन कव्हरेज जो आहे फॅक्टर तो आपल्याला कन्सिडर केला पाहिजे. पडलेला पाऊस देखील वाचवला गेला पाहिजे. या वर्षाचा पावसाळा बघितला गेला तर लक्षात येईल की आपल्याला मी आत्ता सांगितल्याप्रमाणे सात जूनच्या दरम्यान आपल्याकडे पाऊस मान्सून दक्षिण म्हणजे, अं, आपल्या महाराष्ट्रामध्ये दाखल होतो. साधारणतः औरंगाबाद असेल किंवा नागपूर याकडे दहा ते बारा जूनला होणारा पाऊस मान्सूनचा अरायवल जे आहे हे साधारण यावर्षी दहा ते बारा दिवस आधी होईल असे आता इंडिकेटर मिळत आहेत. आणि जी लहान परिस्थिती आहे ही आता पोषक होते, म्हणजे यावर्षी पाऊस गेल्यानंतर म्हणजे पावसाळ्याचे दिवस गेल्यानंतरही एक्सटेंडेड मान्सून आपल्याला बघायला भेटणार आहे आणि तो ऑक्टोबर नोव्हेंबर असेल. नक्की यावर्षी आपल्याला जितकं पाणी जिरवता येईल, मुरवता येईल हे मुरून घेणं आणि आपल्याला पोषक वातावरण तयार करून घेणं हे आता गरजेचं आहे.
आणि नक्कीच आहेत ना, आपण बघितलं असेल की सोळा सतराच्या दरम्यान सुपर अल्निनोमध्ये आपण गेलो होतो. सुपर अल्निनोचा फटका असा की त्या वर्षी आपल्याला पाऊस भेटलाच नाही, दुष्काळासारखी परिस्थिती निर्माण झाली. दीड दोन वर्ष आपण भयंकर आपण त्या दुष्काळात गेलो. नंतर कोविडच्या दरम्यान बघितलं गेलं असेल आपल्याला भरपूर पाऊस येऊन गेलेला होता. आणि आता गेल्या वर्षी म्हणजे गेल्या दोन हजार बावीसच्या एंड नंतर आणि ज्या दोन हजार तेवीसच्या सुरुवातीपासून ते आतापर्यंत परत आपण सुपर अल्निनोच्या जवळपास जाऊन परत आता आलेलो आहोत. बघा, समुद्रावरचं तापमान जे सातत्याने बदलतंय, एक फक्त लाटा आहेत आणि त्या वारंवारतामुळे आपल्या समोर भाकीत करता येतं, फोरकास्ट करता येतं की आपल्या येणारा ट्रेंड कसा असणार आहे. आणि तो ट्रेंड पाहता आता पुढचे सात आठ महिने जे आहेत हा ला निना आपण जाणार आहोत. तापमान आता त्या ठिकाणी घसरणार आहे पॅसिफिक समुद्रावरचं. आणि त्याचा फायदा आपल्याला असा आहे की आपल्या संपूर्ण भारतीय उपखंडावरती पाऊस जो आहे हा पोषक असा पडणार आहे. आणि नक्कीच यावर्षीचा पावसाळा आपल्याला नक्कीच आता I am डीने देखील एकशे सहा टक्के म्हणलेला आहे, माझ्या दृष्टीने शंभर टक्के आपल्याला पाऊस मिळाला पाहिजे. आतापर्यंत काय शंभर वर्षाचा अभ्यास केला, सहसा या पावसाच्या एकूण पावसात प्रमाणावरती तसा काही फरक पडलेला नाही. फक्त लहान निना आपल्याकडचे जे काही पॉकेट्स असतील, काही पॉकेटला तो भरपूर पडतो आणि काही पॉकेटला त्या ठिकाणी दुष्काळ पडतो, असं देखील बघितलं गेलेलं आहे. आपत्ती, मोठी आपत्ती आपल्याला बघितलं की आता आपण गेल्या काही दिवसापासून लाईटनिंग म्हणजे वीज कोसळून होणारे नुकसान असेल किंवा या मोठ्या आवाजाचा गडगडाट होऊन येणारा पाऊस असेल, हे अलर्ट आपल्याला करण्याकरता शासन पातळीवरती आपण प्रयत्न प्रयत्न करत करतो की आपल्याला मंजूर झालेलं आहे. आपल्या भागाकरता एस बँडवरती आपण डॉपलर रडार हे ऑलरेडी मंजूर होऊन दोन अडीच वर्ष होऊन गेलेली आहेत. कोणी यामध्ये सिरियस दिसत नाही आहे. शासन पातळीवरती या विचार व्हायला पाहिजे. आणि आमचा आग्रह राहील की एक्स बँड अजून प्रिसाईज असं जे एक्स बँड नावाचं जे रडार आहे, डॉपलर रडार आहे, हे आपल्या मराठवाडा विभागाकरता बसलं गेलं पाहिजे, जेणेकरून अडीचशे किलोमीटर अडीचशे तीनशे किलोमीटर रेडियसमधलं साधारणतः जो काही रिजन होईल त्यामध्ये कव्हर होतो. फायदा याचा असा आहे, यामध्ये आम्हाला आपत्तीचं साधारणतः अठ्ठेचाळीस ते छत्तीस तास आधी भाकीत करणं शक्य होईल. आमच्याकडचा एकूण वातावरणीय बदल दाब कसा आहे, वातावरणातली एकूण परिस्थिती कशी आहे, ढगांची स्थिती कशी आहे, मुवमेंट कशी आहे, अनेक गोष्टी त्यात माहिती कळाल्या. त्यातून आपत्ती जी आहे ही नैसर्गिक आपत्ती आपल्याला नक्की टाळता येते आणि त्यामध्ये आर्थिक आपत्ती म्हणजे होणार नुकसान आणि मानवी नुकसान जे आहे हे नक्कीच टाळणं शक्य आहे. आमचा आग्रह राहील शासन पातळीवरती की डॉपलर रडार जो आहे हा आपल्याकडे बसवला गेला पाहिजे आणि त्यात एक्स बँडला बसवला गेला तर नक्कीच आपल्याला होणारा फायदा जो भरपूर आहे. आपण आपत्तीनंतर खूप खर्च करतो, पण आपत्तीपूर्वी जर हा खर्च झाला तर आपल्याला आपत्तीवरती नक्कीच मात करता येते.